नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील थंडी अद्यापही कमीच आहे. सकाळच्या वेळी काही भागात धुकं आणि ढगाळ वातावरणामुळे थंडी गायब झाली आहे. उत्तर भारतातही थंडी कमी झाली आहे. यामुळे राज्यात किमान तापमान अधिक दिसत आहे. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात पुन्हा थंडी जाणवायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उत्तर भारतात थंडी कमी झालेली आहे, तर अनेक भागात किमान तापमानात चढउतार सुरू आहेत. उत्तर भारतातील थंडीची लाटही सध्या नाही. आज हरियाणातील हिसार येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी चार पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर केरळमधील कन्नूर येथे देशातील सर्वाधिक सदतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. देशातील काही भागात आजही अंशतः ढगाळ वातावरण होतं, तर काही भागात सकाळी वातावरणात धुक्याची चादर दिसून आली. तसंच उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे प्रवाह खंडित झाले आहेत. या कारणाने राज्यातील थंडी कमी आहे. राज्यात थंडी वाढण्याला आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागू शकते, तर पुढील काही दिवस राज्यातील तापमानात चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.